भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। parmatma ek.
परमपूज्य parmatma ek sewak Vardhaman टिमकीच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे व सर्व कळमना शाखेच्या वतीने आजची पंधरवाडी charcha baithak श्रीमान अहिरकर भाऊ यांच्या इथं चालू झालेली आहे. या बैठकीत स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसेच आपले सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. आई वाराणसी सुद्धा या बैठकीत उपस्थित आहे. या आईला या बालकाकडून प्रणाम. आजच्या अध्यक्षांना माझा नमस्कार. इथं बसलेले ज्येष्ठ सेवक सेविका बाल गोपाल सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. ही बैठक 4 तत्व 3 शब्द 5 निवर आणि सेवकावर घडलेली आधारित यावर सुरू झालेली आहे. बघा, मी त्या दिवशी मंडळाची बैठक राहते शनिवारी, तिथे गेली होती. तिथं असे जेवढे छान छान अनुभव भेटले का खूप. एक लेडीज होती, तिला 2 जुळे मुलं झाले होते, पण ते 20 दिवसानंतर ते मुलं मरण पावले. कोणती गलती झाली ते माहीत नाही, पण मरण पावले. यांना वाटलं का झोपून आहे, पण ते मुलं हालचाल नाही करत होते आणि काहीच नाही. तसंच त्यांना त्या दोन्ही मुलांना त्यांना दवाखान्यात नेलं, प्रायव्हेट दवाखान्यात नेले. रविवार दिवस असल्यामुळे कोणतेही दवाखाने त्या मुलांना घेत नाही होते. फक्त बाहेर व्हीलचेअरवर ठेवून त्या मुलं म्हणत होते का गेले हे तुमचे मुलं, कोणीच हात नाही लावत होते. मेवोला नेलं तिथंही बाहेर काढलं म्हणते, मेडिकलला नेलं तिथंही म्हणते हात लावला. नंतर पुन्हा दुसऱ्या दवाखान्यात नेलं म्हणते प्रायव्हेटमध्ये, तिथं ओळखीचे होते काही सेवकांना बोलवलं म्हणते त्या बाईने, तिच्या पतिगींनी. त्याच मग ते नंतर त्या दवाखान्यात घेतलं म्हणते. पण नंतर तो डॉक्टर म्हणते हे तुमचे दोन्ही मुलं गेले आहे, वाचलेच नाही, सॉरी मला माफ करा. पण ते दोन्ही मुलं, ते दोघे पती पत्नी हार नाही मानत होते. काही सेवक होते, सेवकांच्या त्यांना आधार होता फक्त. नंतर त्यांनी कार्यकर्त्याला फोन केला का आमचे 20 दिवसांनी दोन्ही मुलं कसे का मेले, अशी कोणती गलती झाली. तर कार्यकर्ता म्हणे खरं तुम्ही का भगवंताला जे हे झाले असेल चूकभूल ते माफी मागा आणि मना म्हणे का माझे मुलं परत परत करून द्या. तर बस त्यांनी तेच म्हटलं म्हणे भगवंतापाशी, तिथंच दवाखान्यात मुलांपाशीच का भगवंता अशी कोणती गलती झाली असेल तर माफ करा, पण माझी मुलं परत करून घ्या. एकामागे एक एकामागे एक दोन्ही मुलं कसे का गेले बा, अशी कोणती गलती झाली बा. पण बघा भगवंताचा एवढा चमत्कार का खरंच तिथं त्यांनी माफी मागितली. इकडं तिच्या सासूनी सासऱ्यांनी कार्य सुरू केले, पती घरी येऊन कार्य सुरू केले, घरी ज्योत लावली म्हणते, आंघोळ केली आणि ज्योत लावली म्हणते. तर इकडं मुलांना थोडा होश आला म्हणते. तोपर्यंत डॉक्टरने ट्रीटमेंट केली म्हणते. असं कोणतं तुमचा भगवंत आहे, मी हात नाही लावला, फक्त काहीच नाही, असेच व्हीलचेअर बेडवरच टाकले तरी मुलांना असं गेल्याबरोबर मुलं गेले पण परत कसा आला यायचा जीव? हा असा कोणता तुमचा परमेश्वर आहे का तुम्ही त्या परमेश्वराला हाक मारली तो तुमच्या पाठीशी धावून आला बा? तर असा कोणता परमेश्वर आहे म्हणे खरं. आम्ही तर एवढे केस पाहिले पण असं अजून झालंच नाही म्हणे खरं. एवढे मुलं 3 घंटे झाले म्हणे हे मुलं मरून म्हणे, तरी मुलाचा जीव परत आला म्हणे. धन्य तो भगवंत म्हणे तुमचा. खरंच म्हणे तुमच्या पोटी हे मुलं गेले नाही, हे परत आले म्हणे, तुमच्याच आहे म्हणे हे मुलं म्हणे. एवढा आपल्या भगवंताचा आहे हा विश्वास आणि एवढा भगवंताचा चमत्कार आहे भगवंता. असंच राहू द्या भगवंता आपला चमत्कार. माझ्या हातानं एक महिना 1-1.5 महिना झाला भगवंता मी बैठकीत नाही आली, कारण पायाचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी बैठकीत नाही येऊ शकली भगवंता कोणत्या कारणानं. आणि चुकतेच भगवंता माझी बैठक. त्या मी भगवान बाबा हनुमानजीला महान त्यागी बाबा जुमदेवजी आई मला माफी मागते, मला क्षमा करा भगवंता. कोणत्या माझ्या हातानं कोणत्या गलत्या झाल्या असेल भगवंता, मधात बीपी वाढून आली एकासरी भगवंता, अशी कोणती गलती झाली भगवंता का मधात बीपीच वाढून येते भगवंता. तरी खाण्यापिण्यात व्यवस्थित ठेवते, कंट्रोल ठेवते, तरी पण भगवंता बीपी नको वाढून द्या आणि कधीच नको वाढून द्या भगवंता. कारण की मी खूप दवाखाना सहन केलं भगवंता, आता सहन करायची ताकद नाही भगवंता ह्या माझ्यामध्ये भगवंता. आणि माझ्यामध्ये चांगलं इतर गोष्टी चांगली ताकद द्या, माझा परिवार घेऊन चालवण्याची मला ताकद द्या, हिंमत द्या, चांगली शक्ती द्या भगवंता. माझे मुलं बाळं शाळेत जातात त्याची रक्षा करा, त्यांना बुद्धी तेज करा भगवंता. हा मुलगा अभ्यास नाही करत त्याला चांगला अभ्यासात योग द्या भगवंता. माझ्या हातानं माझ्या परिवाराच्या हातानं कोणत्या गलती झाली सामान क्षमा करा भगवंता. <coughs> एवढेच बोलून मी माझे 2 शब्द समाप्त. सगळ्यांना माझा नमस्कार.